काकीन आता हे या खोरीतले खवळे जे मासे गावलेत ना ते साफ करून घेतले नात आणि प्रत्येक खवळ्यात अंडी आहेत माशात.
अंडी मासे हे काय?
अंडी आहेत हो.
आता मासा अंड्यालाच हे झाला.
तो हे फक्त एक फुगं काढून टाकायचं ना.
होय, घाण ते.
हे थोडे कालचे नीट केलेले.
ते गेला आहे.
हे आता पोटातले फुगे काढलेस ना तर आम्ही ते रका लावून फोडायचे.
आणि काय करायचं मग?
लहान असताना आवाज यायचा फाट फाट पायान.
फटफट, होय होय होय, फटफट. ह्याला काय नाही अजून माहिती नाही, मी सांगित नाही म्हणून नाही ते बी तसंच करेल.
<laughs> आमका लय सवय, तेका राका लावायची आणि पाय द्यायचं, मग आवाज येतो फाट.
आणि ते पाय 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 द्यायचा. फटाक फटाक.
लहान असताना आम्ही लय ते पराक्रम करी असे.
होते होते ते.
आता
कुठे ते ह्याला माहिती नाही आहे होते काय केवढा आवाज आला तेव्हा.
हा हो.
मी अशीच करते की आधी सगळी घाण काढायची आणि मग कापायचं ते.